नमस्कार मित्रांनो, मी विनोद मांदनकर. मित्रांनो, जुलै दोन हजार चोवीस पासून लाडकी बहीण योजना महाराष्ट्र शासनाने सुरू केली. योजना सुरू झाल्याच्या नंतर बऱ्याच महिलांना या ठिकाणी निकषात न बसल्यामुळे अपात्र ठरवण्यात आले. लाडकी बहीण योजनेमधील अपात्र बाबतच्या मोहिमा चालू असतानाच यामध्ये दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व यांना एक पत्र पाठवण्यात आलेले आहे. विषय असा आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अपात्रतेच्या अटीनुसार योजनेचा लाभ घेतलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यावर महाराष्ट्र नागरी सेवा नियमांतर्गत आवश्यक ती कार्यवाही करण्याबाबत. यामध्ये असे सांगण्यात आलेले आहे की माहिती व तंत्रज्ञान म्हणजे I T information विभागाकडून प्राप्त झालेल्या माहितीच्या अनुषंगाने जिल्हा परिषदेमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेतलेल्या लाभ घेतला असलेल्या कार्यकारी अधिकारी कर्मचाऱ्यांची यादी महिला व बाल विकास विभागाने संदर्भाधीन पत्रान्वये पाठवलेली आहे. सदर योजनेच्या अपात्रतेच्या अटीनुसार सदर अधिकारी कर्मचारी पात्र नसताना सुद्धा या योजनेचा जाणीवपूर्वक लाभ घेऊन शासनाची दिशाभूल केल्याची बाब विचारात घेऊन संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्यावर महाराष्ट्र नागरिक सेवा नियमांतर्गत आवश्यक ती कार्यवाही करून केलेल्या कार्यवाहीबाबतचा अहवाल सादर करण्याबाबत कळविणे आहे. म्हणजेच या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे जे काय निकष आहे त्या निकषात बसत न बसत नसताना सुद्धा या ठिकाणी जिल्हा परिषदमधील कर्मचारी, अधिकारी, कार्यकारी कर्मचारी यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ या ठिकाणी घेतलेला आहे आणि ही बाब माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झालेली आहे आणि त्या माहितीच्या आधारावरच या ठिकाणी या सरकारी कर्मचारी महिला अपात्र ठरवण्यात आल्या असून यांच्यावर योग्य ती कार्यवाही करावी आणि त्याचा लेखी अहवाल लवकरात लवकर कळवण्यात यावा असे आदेश जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात आलेले आहे. मुद्दा नंबर तीन मध्ये सदर पत्रासोबत महिला व बाल विकास विभागाने पाठवलेल्या यादीमध्ये एकूण अकराशे त्र्याऐंशी नावे समाविष्ट करण्यात आलेली आहे. म्हणजे अकराशे त्र्याऐंशी महिलांची यादी सुद्धा या पत्रासोबत दिलेली आहे. सदरचे अधिकारी कर्मचारी जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत आहेत. जिल्हा परिषद स्वायत्त संस्था असून जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे नियुक्ती तथा शिस्तभंग विषयक प्राधिकारी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद आहेत. त्यामुळे विषयांकित प्रकरणी महाराष्ट्र नागरिक सेवा नियमांतर्गत आवश्यक ती कार्यवाही करून केलेल्या कार्यवाहीचा अहवाल महिला व बाल विकास विभाग उपलब्ध करून द्यावी व त्याची प्रत ग्राम विकास विभागास उपलब्ध करून द्यावी.
म्हणजेच जिल्हा परिषद यांनी या अपात्र ठरलेल्या अकराशे त्र्याऐंशी महिलांवर ना महाराष्ट्र नागरी सेवा नियमांतर्गत आवश्यक ती कार्यवाही करून केलेल्या कार्यवाहीचा अहवाल महिला व बाल विकास विभागास लवकरात लवकर कळवण्यात यावा, असे आदेश या पत्रामध्ये जिल्हा परिषद अधिकारी यांना देण्यात आलेले आहे. अशा प्रकारे जिल्हा परिषदमधील सरकारी नोकरीवर कार्यरत असलेल्या या अकराशे त्र्याऐंशी महिलांनी लाडक्या बहीण योजनेचा लाभ या ठिकाणी निकषात बसत नसताना सुद्धा या ठिकाणी घेतलेला आहे. त्याबाबतची ही होती महत्त्वपूर्ण अपडेट. असेच नवनवीन माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.